आणि नगराध्यक्षपदाचाही उमेदवार आमचा जवळजवळ निश्चित झालेला आहे. आणि आज उद्या आम्ही संबंधित नगराध्यक्षाचं नाव, उमेदवाराचं नाव आम्ही जाहीर करू आणि आमची नगरसेवकांची, आमच्या उमेदवारांची यादी आम्ही जाहीर करू.
जो उमेदवार निश्चित झाला आहे तो भाजपाचाच असणार आहे का इतर पक्षाचा कुठला असणार आहे?
जो उमेदवार आम्ही निश्चित करतोय तो 100% भाजपचा असेल, भारतीय जनता पक्षामध्ये तो काम करत असलेला असेल आणि अशाच उमेदवाराला आम्ही पंढरपूरची उमेदवारी देणार आहोत. पहिल्यापासून सांगतात आम्ही भक्कम आहे, मला माहिती नाही काय, परंतु वेगवेगळ्या विचाराची लोकं एकत्र येतात, वेगवेगळ्या DNAची लोकं एकत्र येतात, तेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात. प्रत्येकाला वेगळा स्वार्थ आहे, प्रत्येकाची वेगळी भूमिका आहे, त्यामुळं प्रत्येकजण आपल्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतो की समोर एक वाक्यता नाही. सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न झाला, काही लोकांनी तसं घडवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही घडलं नाही. आणि आता आपण बघतो की भारतीय जनता पक्ष एक मोठी शक्ती आहे पंढरपूर शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये. त्यामुळं भारतीय जनता पक्ष खूप सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि पंढरीच्या नगरीचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरचा होईल, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
अजित पवारांची राष्ट्रवादी अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याची तयारी करते. तिच्या उमेदवाराच्या युतीबाबत काही चर्चा?
आवश्यकता होती त्या ठिकाणी चर्चा झाली, आवश्यकता नाही तिथं चर्चा झाली नाही.